जिने मला जन्म दिला तिला आई म्हणतात, ज्याने मला चालायला शिकवलं त्याला बाबा म्हणतात, ज्यांनी मला या स्वराज्यात जगायला शिकवलं त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, ज्यांनी मला या महाराष्ट्रात लढायला शिकवलं त्याला छत्रपती संभाजी महाराज म्हणतात आणि ज्यांनी मला हा माईक धरायला शिकवलं त्याला सुशील महाराज कनसे पाटील म्हणतात. सांगायचं झालं तर भाषण कला ही अशी कला आहे, ज्या वेळेस मी एक फिरता फिरता असं मला वाटायचं माझ्या वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचे, ध्येय वेडा झालेला माणूस म्हणजे मी या शेतकऱ्या कुटुंबात जन्माला आलेलो, माझ्या स्वप्न वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचंय म्हणून मी कुठंतरी फिरत फिरत होतो. सरांची एक ॲड ऐकली आणि भाषण करायला शिका, माझ्या अंगामध्ये एक ऊर्जेचा किरण निर्माण झाला. ऊर्जेचा किरण निर्माण होत असताना मी सरांना कॉल केला आणि सरांना सांगितलं मला पण भाषण कला शिकायची. शिकत असताना सर मला एक बुधवारी ये, बुधवारी येत असताना म्या डोक्यामध्ये विचार आला, सर भाषण कला शिकवतात पण तिथं कुठंतरी बारकाली बारकाली छोट्या छोट्याली मुलं असतील असं मला वाटायचं. पण ज्या वेळेस भाषण कलेमध्ये आलो, खऱ्या अर्थानं मी आल्याच्या नंतर मी आश्चर्याचा धक्का बसला. आश्चर्याचा धक्का बता बसत असताना मी जर विचार केला आणि सगळ्यांची जर माहिती घेतली, माहिती घेत असताना कोण सांगलीवरून आला, कोण साताऱ्यावरून आला, कोण अहिल्यानगरवरून आला, कोण आमदार आहेत, कोण जिल्हा परिषद सदस्य आहेत, कोण पंचायत समिती सदस्य आहेत, हे तर हे तर साहेब डेप्युटी कलेक्टर डेप्युटी कमिशनर आहे. आपण मला असं वाटतं खऱ्या अर्थाने एवढे मोठे क्षेत्र आणि डेप्युटी कमिशनर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. हे साहेब आमदारकीच्या लेवलला खऱ्या अर्थाने याला आमदारकी लढवायची, आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या काळामध्ये त्याला आमदारकी लढवायची. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं हे जिल्हा परिषद सदस्य हे सांगलीवरून आल्यात, या सांगलीवरून येत असताना त्यांचा जीवन प्रवास जर तुम्ही जर विचार जर केला तर खऱ्या अर्थानं मला वाटतं सांगलीवरून येत असताना ते कुठंतरी चार वाजता उठतात, कुठं आत्ता तर दहा वाजता ते क्लासला येतात. मला असं वाटतं एवढा मोठा आत्म्यातनं ह्या सरांना कोणत्याही क्षेत्राचा विचारा, कोणत्याही क्षेत्राचा विचारा म्हणजे राजकीय क्षेत्र विचारा, ते अचूक माहिती सांगणार. तुम्ही भूगोल विचारा, विचारा, इतिहास विचारा, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास विचारा, कोणताही क्षेत्र विचारा, त्यांना मार्केटिंग क्षेत्र विचारा. सर जर बोलायला जर उभे राहिले तर कमीत कमी दोन दोन आणि चार चार तास कधी बोलतात हे आम्हाला कळत नाही. आणि माझ्यासारख्या दगडाला टेचून टेचून त्यांनी देव पण आणलं. मला असं वाटतं सरांना सरांसारखे गुरु कुठे भेटत नाही. आपण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अनेक जण बोर्ड लावलेत, होर्डिंग लावलेत, त्यांनी सांगितलं आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला भाषण कला शिकू, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला स्टेज डेअरिंग शिकू, आम्ही तुम्हाला स्टेज गाजवाय शिकू. पण खऱ्या अर्थानं त्या माणसांनी, त्या आमच्या गुरुवर्यांनी सुशील महाराज कनसे पाटलाला मला सांगावंसं वाटतं, त्या माणसांनी आपलं स्टेज गाजवलं, आपली स्टेज डेअरिंग आपण पाहिली. जुन्नर सारख्या लाखोंच्या सभेत pin on pin drop silent करणारे माणूस म्हणजे सुशील महाराज कनसे पाटील. त्या माणसांनी लाखोंच्या समाजामध्ये पिन ड्रॉप सायलेंटमध्ये भाषण केलं. मला असं वाटतं त्या होर्डिंग वाचण्यापेक्षा तुम्ही पहिलं होर्डिंग लावणाऱ्यांना मला सांगायचं वाटतं, तुम्ही पहिलं भाषण करायला शिका, लाखोंच्या समाजामध्ये पुढं बोलायला शिका, तरच तुम्ही भाषण करायला शिक सांगसान. मला असं वाटतं खऱ्या अर्थानं मला सांगावंसं वाटतं एवढे मोठे मोठमोठे अधिकारी, पदाधिकारी, आमदार, खासदार च्या लेवलचे माणसं जिल्हा परिषद सदस्य तर आहेत, पंचायत समिती सदस्य आहे आणि सरपंच. खऱ्या अर्थाने या सरपंचाला मला सांगावंसं वाटतं, या सरपंचाने गेल्या पंचवीस वर्ष आपल्या गावाची सेवा केली आणि आता त्यांच्या पदरात जिल्हा परिषद सदस्य पद आलं. हे साहेब पुण्यावरून आलात. या पुण्यावरून येत असताना त्यांचा जर प्रसंग जर पाहिला तर खऱ्या अर्थानं एवढे मोठ्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एवढा मोठा त्यांचा बिझनेस आहे. हा बिझनेस सोडून ते एक दिवस सुट्टी काढून आपल्या क्लासला हजर राहतात. या सरांना हे वारुळे साहेब, हे वारुळे साहेब सुरेश सर वारुळे, त्यांना आज कुठंतरी पंचायत जिल्हा परिषद लढवायची एवढा मोठा व्याप त्यांच्या पाठीमागे आहे. अहिल्यानगरवरून ते आलात. अहिल्यानगरवरून येत असताना एवढे मोठे त्यांची कंस्ट्रक्शनची कामं चालू आहेत, एवढ्या मोठा बिझनेसमॅन, त्यांचे ला त्यांचे पाच सहा हायवे चालू आहेत, त्यांचे जेसीबी चालू आहेत, एवढा मोठा त्यांचा वडिलांचा जनसमुदाय, ऐंशी एकर शेती, एवढा एवढा मोठा परिवार सांभाळत असताना त्यांच्या परिवारामध्ये दीडशे लोकांची संख्या असताना सुद्धा एवढा मोठा परिवार सांभाळत असताना ते माणूस वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला. त्यांना माहिती आहे आपल्याला कोण शिकू शकतं आणि कोण काय करू शकतं. मला सांगायचं वाटतं, मी या गोरगरीब कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, मला शेतकऱ्याच्या मुलगाचं आज प्रतिनिधित्व करण्याची संधी मला सरांनी दिली. या सरांचं मानावं तेवढं आभार कमीच आहे. मला असं वाटतं या साठ हजार रुपयांनी काय होत नाही असं सांगत असतात, होल्डिंग लावलेली असते, वीस हजार रुपये तुम्हाला भाषण करायला शिकव, पण मला असं वाटतं साठ हजार रुपये देऊन सुद्धा हे शिक्षण तुम्हाला कोणत्याच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भेटणार नाही. आणि तुम्हाला आठच हजार दिले, मला असं वाटतं या ठिकाणी उपस्थित राहिलेले माणसं कोणी लाख दिले, कोणी दीड लाख दिले, कोणी तीन लाख भरले, या सरांची फी तीन लाख रुपये आहेत. पण माझ्यासारख्या साठ हजार माणसांनी मी एवढं बोलू शकतो, पण ज्या वेळेस तीन लाख व्ही आय पीची फी तीन लाख रुपये भरणार आहे, आता हे डी एस पी साहेब त्यांनी तीन लाख रुपये फी भरली, तीन लाख रुपये त्यांचं जर भाषण जर ऐकलं तर एखादा आमदार आणि खासदार त्यांच्या पुढे पिका पडेल. एवढी मोठी स्टेज हिअरिंग आणि एवढा मोठा धाडस या सरांनी त्यांच्यात निर्माण केलं. खरं सांगायचं जर झालं तर खऱ्या अर्थानं असं शिक्षण असं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कुठंच भेटणार नाही, ज्याला प्रत्येकने प्रत्येक शब्दाचं आणि प्रत्येक इतिहासाचं ज्ञान आहे. आपण जर तुकोबांचा इतिहास घेतला तर सरांना अचूक माहिती सांगणारा सर म्हणजे आमचे सुशील महाराज कनसे पाटील. खरं सांग सांगायचं झालं ते एवढं मोठं ज्ञान असताना असे गुरुवर्य कुठं भेटणार नाही. म्हणूनच माणसांना मला सांगायचं वाटतं आणि या गोरगरीब समाजाला सांगायचं वाटतं, भाषण कला ही अशी कला आहे प्रत्येकाच्या नासानासामध्ये रुजली पाहिजे आणि प्रत्येकाच्या नासानासामध्ये धावली पाहिजे, अशी ही भाषण कला आहे. प्रत्येकाने या भाषण कलासाठी एक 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 दिवस एवढी जाता जाता एवढंच सांगेल की शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात आणि केवढं भाग्य आपलं जेव्हा ते आपले असतात. सुशील महाराज कनसे पाटलांसारखे माणसं आपल्याला भेटले आणि आपल्या जीवनाचं साथ झालं. मी सरांचा सुद्धा आभार मानतो आणि आयोजकांचा सगळ्यांचा आभार मानतो आणि ते थांबतो.